राजू शेट्टी पुन्हा मातोश्रीवर पोहोचले; उद्धव ठाकरेंनी मोठा शब्द टाकला, काय निर्णय होणार? स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी उद्धव ठाकरेंची भेट घेण्यासाठी पुन्हा मातोश्रीवर पोहोचले आहेत. हातकणंगले लोकसभा जागेसंदर्भात अजूनही सस्पेन्स कायम आहे. महाविकास आघाडीमध्ये हातकणंगले लोकसभा मतदारसंघाची जागा स्वाभिमानी पक्षासाठी सोडण्यात आली आहे. मात्र महाविकास आघाडीमध्ये जाणार नसल्याचं राजू शेट्टी यांनी याआधी सांगितलं होतं. राजू शेट्टी यांना महाविकास आघाडीकडून बाहेरून पाठिंब्याची अपेक्षा आहे, तर महाविकास आघाडीमध्ये शिवसेना ठाकरे गटाने त्यांनी पक्षाच्या चिन्हावर लढावं या संदर्भात विचारणा केली आहे. उद्धव ठाकरे आणि राजू शेट्टी यांच्यामध्ये पुन्हा एकदा मातोश्रीवर या संदर्भात चर्चा केली जात आहे. मागील बैठकीत उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत मातोश्रीवर हातकणंगले मतदारसंघाबाबत महत्त्वपूर्ण चर्चा झाली होती. या बैठकीत शिवसेना मशाल या चिन्हावर निवडणूक लढवणार असल्याचं स्पष्ट करण्यात आलं होतं. माजी आमदार सत्यजित आबा पाटील यांच्या नावाची चर्चा झाली होती. Bureau report, SBN Marathi, Mumbai.